अग गौरी आणायला निघालोय आम्ही गाडी. तर बघूया ड्रोनच्या साहाय्याने आपला आतगाव गाव. नमस्कार मंडळी, कोकणी ड्रायव्हर दीपेश या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. थेट गावावरून गणपतीचे दिवस आहेत आणि आज गौरी आवाहन आहे, तर गौरी आणायला जायचं आहे आपल्याला. पोरं वगैरे निघालेत सगळे. बँजोच्या बॅकग्राऊंडला आवाज येत असेल. हा
दादाची चावी, गाडीची,
कसली खालतीच आहे. तर आपल्यासोबत शिटू कुठच्या?
या गाडीची चावी, या दोन गाड्या नेणार आहे.
तर इकडे बघा पोरं वगैरे निघालेत बँजो घेऊन सगळी. आणि तुझ्या पुढच्या वर्षी लग्न होणार वाटतं. पोरं बघा. बचाव! अगं बचाव! बघा, गावातून निघालोय, गावातून निघालो. आता खालती जायचं आहे. कसा कसा प्लॅन कुठून काय आहे ते तुम्हाला समजेल. व्हिडिओ कंटिन्यू राहा. आपल्या चॅनल वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, लाईक शेअर पण करा. तर समोर बघा समुद्राचं दर्शन, समोर समुद्र, गावाचा असा चेहरा मोहरा आहे आमच्या. तर आम्ही निघालोय बघा गाडी घेऊन गौरी आणायला गो. अग गौरी आणायला निघालोय आम्ही गाडी घेऊन गो. समोर सगळी चालत जाते, आम्ही गाडी घेतली, खालतून टेम्पो घ्यायचा आहे.
अय्यो, स्वीटीच्या बाजूला जागा होती. मी करू हा ते फ्रीज आहे.
खाल फॅक्टरी मध्ये आलोय, गाडी चेंज झाली बघा. तर ही गाडी दुसरी होती, तिला इथं ठेवली खालती आणि टेम्पो घेऊन जातोय आता.
तिला कसं जमेल?
ती वरात येते तिकडून, ती बघा ती वरात येते. स्पॉट वरती आलोय बघा गौरी न्यायला. साड्यावरती नाही, मलईवरती आलोय. आमच्याकडे मलई बोलतात इकडे. तर इकडून गाव पण दिसतो आपला मस्तपैकी. इकडचा आहे दरिया. तर समोर समुद्र, आड्याचा आड्याचा ब्रिज दिसतोय तो ब्ल्यू वाला. आणि इकडे आपलं गाव पण दिसेल बघा इथून. तो तिकडे आंबोल दिसतोय, इथे आपलं गाव इथे मध्येच आहे या झाडांच्या मध्ये. तर इकडे आपली पोरं, क्लायमेट बघा काय मस्त झालं. इकडे मोठा प्रोजेक्ट चालू आहे, इकडे पण चालू आहे आणि इकडे पण प्रोजेक्ट चालू आहे बघा इकडे. हा, आणि इकडे सगळे गौरी हे करताय. हे सगळे गौरीचे झाड आहेत, चिरडे.
चिरडे चिरडे आहे ते. हे काय भेटली की नाही? ही बघ सिंगल वाली आहे. ए ही बघ सिंगल वाली आहे. ही काय?
हो, हा बघ एक आहे ना.
हा बघ, हा काय सिंगल वालाच आहे. या बघ सिंगल वाला आहे मोठा.
ए हा पण आहे.
कुठं?
हा बघ हा.
हा मग हा मोठा आहे चांगला तो. हा बघ,
पाहिजे अगदी छोटा काय हे वाटत.
हा काय सिंगल वाला आहे मोठा. हा काय
हा एकदम लहान होता. वाईट एवढा तर नको असा.
जो तो काय खालती आहे मोठा तो अजून.
या फोटो काढ.
तर इकडे बघा अशी पूजा केली जाते, गौरीची पूजा. इथे बघितली सिंगल लागतो आणि अशी पूजा केली जाते इकडे. पूजेचं सामान सगळा नारळ हेव तेव आणलेला आहे, हळदी कुंकू सुपारी विडा. आणि अशा निसर्गात गौरी आणायला आलोय मस्तपैकी. इकडे फोटो सेक्शन चालू आहे त्यांचा. इकडे काढले चिरडे सगळे गौरी.
फोन ठेव.
उद्याला पण लागते ना, घेऊया हे बारीक बारीक. हम्म.
आपल्याला
उद्याला म्हणजे त्याला ही करतात ना, नेसवतात ते, त्यामध्ये नवीन टाकतात दोन. जास्त नाही टाकी.
दाखव.
इथे हे तोडून घेता.
मग ते काय तिकडे
हम्म. हे कुठे जातात?
हो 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 हो
ते नाही.
केशी ना मॉलला.
हा केलसी मोहल्ला, नवी मोहल्ला एक नंबर वाटतंय एरिया नाही? मस्त केलं ना इकडे.
हम्म.
काय होता आणि काय झाला.
ते ढोकळं काय दिसतंय?
स्विमिंग पूल कुठे आहे मग? एक बंगला बांधलाय बघा मस्तपैकी इकडं.
हे भारी दिसतंय ना.
इथून सगळी गावं दिसतात त्या साईडची. हा हे बघ एरिया, हा बघ कसला वाटतंय क्लायमेट,
क्लायमेट झालंय भारी.
एक नंबर. सगळी आमची गँग तिकडे पोचले. बघ कसला दिसतोय बाबा. हा भारजा नदी, ही भारजा नदी आणि तो अरबी समुद्र. समोर ख साखरीचा गाव, हा इथे खारी, तो मंदिर दिसतोय तिकडे आंबोली.
हे आम्ही पण
बघितलंस पिल्लू, मस्त वाटतंय ना?
स्विमिंग पूल कुठे आहे मग?
तिकडे कुठेतरी असेल कुठे. अ जायचं आपल्याला गौरी हे करायला, नाही ते इथंच राहाल सगळी जण.
तर बघा इकडे मस्त स्विमिंग पूल वगैरे केलं नाही, या पद्धतीचा स्विमिंग पूल आहे बघा, एकदम मस्त लोकेशन. बाजूला समोर भारदा नदी. चला सगळे गौरी वगैरे काढून झालेत, निघालोय आता. फोटो सेक्शनला गेलेलो तिकडे वरती, तिकडे वरती गेलेलो फोटो सेक्शनला. आता आलोय सगळे, सगळी व्हाईट वॉल बसल्या होती. ती ब- तिला पाठी बसायचा. हे जा बसा पटकन. चला निघून जाऊया आपण. तर बघा डायरेक्ट स्पॉट वरून आलोय, वरती गाडी पार्किंग केले. ड्रायव्हरला सगळ्या पाठी सगळ्या नीट आवरून यायला लागतं, तोपर्यंत ही पोरं सगळी गेलेत पुढं घेऊन. चला धावत चला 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 चला. आ, आज पाऊस पण नाही आहे, ते एक बरा केलं नाही पावसाने. असा गेट बनवलाय बघा, सगळ्यांचे फोटो लावलेले आहेत. ए कॅशवाल्याला बोलवो, ए घुमाव घुमाव, ए घुमाव घुमाव.
कोंबड्या कापायचे दिवस आहेत काय? हे बघा कोंबड्या कापतायत कसं चुलीजवळ. ते इकडे पण कोंबड्या कापतायत, इथं समोर पण एक मंग्या तिकडे मंग्याच्या घरात कोंबड्या कापताय.
अरे परब्या बापाने कोंबड्या मारलं सात.
<laughs>
अरे पिशवी जोरात बांधलं, सगळ्या मेल्या. ऋषीची एक, पप्प्याची दोन, अण्णांच्या दोन.
आजच गटारी झाली मग. चला तर जाऊया आपण आतगाव बघूया ड्रोन कॅमेऱ्यातून कसा दिसतो आपला आतगाव. पहिल्याच दिवशी ड्रोन आला आपल्याकडे आणि ड्रोन उडवलं फॅक्टरीच्या इथून. तर ड्रोननी आतगाव बघत होतो. तर अशा प्रकारे आपला आतगाव दिसत होता. थोडंसं झूम करून पाहिलं, आजूबाजूचं जंगल पण बघितलं आणि त्याच्यानंतर फिरवला कॅमेरा समुद्राकडे. तर असा व्ह्यू दिसत होता समुद्राकडचा. केळशी दिसत होती इकडून. त्यानंतर थोडंसं रोटेट केला तर इकडे चिंचोली पण दिसत होती. उट्टंबरचा ब्रिज दिसत होता. साईडलाही समोर दिसते ती आंबोली होती. वरती तिकडे कोपऱ्यात बघितला तर रोवले गाव दिसत होता. आणि पुन्हा आलो आपण आतगावामध्ये. तर अशा प्रकारचा हा व्ह्यू दिसत होता. पहिलाच एक्सपिरियन्स होता ड्रोन उडव उडवण्याचा. तर खूप मस्त वाटलं. तर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला.